तुटलेलं वळण वळणावर आणण्यासाठी हा वळण करण्याचा प्रवचनाचा हा प्रयास आहे, हा भाग आहे महाराज. तळ तळमळ आहे महाराज. महाराष्ट्रात चित्र पाहतो, आणि ज्यांच्या घरी खायची सोय नाही, ज्यांची माय चटणी भाकर खाती, दुसऱ्याच्या कामाला जाती, त्यांचा मुलगा I P S I S होतो महाराज. त्यांचा मुलगा I P S I S होतो. मग आमची कम कमी दोन टाईम खायची तर सोय आहे महाराज, दोन टाईम कपडे तर आमच्या मुलीला चांगले भेटता, मुलाला चांगले भेटता, मग तो का I P S I S होत नाही महाराज? तर चिंतन केलं पाहिजे समाजानं, मनन केलं पाहिजे महाराज. आमचा वेळ कुठं जातो महाराज? लग्न लागलं, एखादं लग्न जुळलं की तीन घंटे कमीत कमी वरात राहते. किती घंटे? तीन घंटे. तीन घंटे वरातीत ते लोक नाचतात तिकडं, पण ते कसे नाचता, काय घेऊन नाचता तुम्हाला माहित आहे सगळं. ते घेऊन नाचणारे लोक तीन तास नाचता, तीन तास समाज तिथं वेठीच धरला जातो, तीन तास समाज वेठीच धरला जातो आणि समाजातला एक बी मायचा लाल उठून उभा राहत नाही. ए चाल रे बाबा लवकर, टाइम झाला लग्नाचा. आली लग्न घटिका, गेली लग्न घटिका, तिकडंच जाते ती. त्याच्यानंतर तिथी निघून गेल्याच्या नंतर जर लग्न लागत असेल महाराज, तर ते लग्न किती दिवस टिकत असेल आणि कसं बोलून बी काही फायदा नाही. पण विचार तर करा, गेली तीन घंटे ते लोक दारू ठोसता, दारू ठोसून नाचता तिथं. बंद का रे, टाइम झाला, उचल दर्जावाला घे लग्नात. एक जण नाही बसेल राहते, माझी माय माझी बहीण तिथं बसेल राहते. वेटाकुळीच धरल्या जातं आम्हाला, वेटाकुळीच येतो जीव. त्या तीन घंट्यात माझा माय माझा बाप जर कामावर गेला तर दोनशे तीनशे रुपये रोज कमवणार नाही का? म्हशीचं दूध काढणं बाकी राहतं, घर उधाण पडेल राहतं. तीन तीन चार चार घरचे जर इथं ही लग्न पद्धती, मिरवणूक काढण्याची पद्धती बंद झाली पाहिजे मला, बंद. मी जास्त काही दुसऱ्या समाजाची वावा करत नाही, पण जे चांगलं आहे ते घेतलं पाहिजे. चार जण बकेट घेता, फक्त पाचव्याला हात बी लावू देत नाही, नाही तर आमच्याकडे ते टाकल्या जातं. ही राक्षसी प्रवृत्ती आहे महाराज. ज्या अन्नामध्ये दहा जणांचं पोट भरू शकतं पण तरी तो वाढतं, कारण त्याच्या घरचं जात नाही, त्याच्या घरचं जात नाही. आणि तेव्हा जर दुसरा व्यक्ती कोणी करीन असं की दहा जणांचं ताटातून तरी तो असंच करेल होतं, म्हणून हे भोगावं लागतं, भोगावं. आणि जो अन्नाची कदर सोडून द्या, किडे पडतात डोक्यात त्यांचे किडे डायरेक्ट. अन्नाची कदर करत आशीर्वाद आहे, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आहे. मंत्र म्हणावा लागतो आपल्याला अन्न बनवताना आणि खाताना.
धर्म घडतो तेव्हा तिच्यातून आपलं नामस्मरण चिंतन घडतं. जर अन्न अन्न नाही आहे महाराज, अन्न नाही आहे, ते विष होतो, विष. सदा पुण्य शंकर पान वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षामध्ये पार्वते. हा मंत्राचा अभंग म्हणा म्हणत स्वयंपाक करावा लागतो महाराज. तेल तिखट मीठ भाव कसा आहे बनवतानाचा, तिच्यावर अन्नाची चव राहते महाराज. वादविवाद झाले तर हातपाय तोंड धुवा, आंघोळ करा, आनंदी एवढीच खा, एक चोपटभर भाकर बी वाया घालू नका. जर तुमच्यात थोडी लीला असेल आणि हिंदू धर्माचे तुम्ही पाईक असाल, माता पित्यांना हात जोडून वाया घालू नका, उलट तिच्यात हात धुवा, ते ताट हात धुवून पाणी प्या, याला म्हणता जेवण कर. आणि.